सुख, शांती, समृद्धी, समाधान सर्वांच्या तनामनामध्ये निर्माण केलं आहे. माझ्या आजूबाजूला, माझ्या शहरामध्ये, माझ्या राष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये, सर्व भूतलावावर, सर्व ब्रह्मांडात शांती शांती शांती. शांतीची तृप्ती मी अनुभवत आहे. माझ्या मणिपूर चक्रामधून आता ऊर्जा ओसांडत जात आहे आणि अनाहत चक्रापर्यंत पोहोचत आहे. तेजोमय प्रकाश आता हा माझा अग्निकुंड, माझा मणिपूर चक्र अग्निकुंड बनला आहे आणि तेजोमय प्रकाश आता माझ्या अनाहत चक्राला ऍक्टिव्हेट करत आहे. माझी ऊर्जा ऊर्ध्व गतीने वाहत आहे. माझी ऊर्जा ऊर्ध्व गतीने वाहत आहे आणि माझ्या अनाहत चक्राला ऍक्टिव्हेशन करत आहे. हृदयावर डावा हात ठेवायचा आहे. स्पंदन अनुभवायची आहेत. काही जाणवत असेल तर कृतज्ञता व्यक्त करायची आहे. अनाहत चक्रात काही अनुभूती वाटत आहे का? फील करा ऍक्टिव्हेशन मणिपूर पासून अनाहत पर्यंत. डाव्या हातातल्या स्पंदनाने अनुभवा ही अनुभूती. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. श्वास काय करत आहे? प्रत्येक श्वासामुळे अग्निकुंडात आहुती पडत आहे आणि प्रत्येक आहुतीच्या प्रज्वलित ज्वाला वर येऊन अनाहत चक्राला ऍक्टिव्हेट करत आहेत. सुवर्णमय ज्वाला, सुवर्णमय ज्वाला मणिपूर पासून माझ्या हृदय चक्रापर्यंत येऊन ऍक्टिव्हेट करत आहे. स्वाहा, स्वाहा, स्वाहा. माझं अनाहत चक्र आज जागृत झालं आहे. माझं अनाहत चक्र आज जागृत झालं आहे.
आता मी जन्म मरणाच्या फेऱ्यामधून बाहेर पडली आहे. माझ्या मणिपूर चक्रातून पूर्णपणे अनाहत चक्राला ऍक्टिव्हेशन होऊन मला कुष्मांड देवीनी एक वर दिला आहे. आता मनुष्य जन्माच्या फेऱ्यातून, या दुष्ट चक्रातून मी बाहेर पडली आहे. मी एक कृतज्ञता व्यक्त करत आहे देवी कुष्मांड मातेला, आज मला जी अनुभूती दिली आहे. कृतज्ञता द्यायची आहे कुष्मांड मातेला, सूर्याला, सूर्यकिरणांना, तेजोमय प्रकाशाला. ज्यांना ध्यान कंटिन्यू करायचंय ते करू शकतात. आपण जे जे आता अफर्मेशन्स घेतलेत, सूचना ऐकल्यात, ते भाव परत निर्माण करायचे. श्वासाला न्याहाळत प्रत्येक श्वासागणिक ते सगळे भाव निर्माण करत करत ध्यान करत करत झोपून जायचं आहे. एक दहा मिनिटं तरी झोपून ध्यान रिजवायचं आहे. ध्यानाचे इफेक्ट मुरवायचे आहेत आपल्या सबकॉन्शियसमध्ये. सामूहिक चेतना पेरून घ्या आणि मग झोप झाल्यावर उठा. दहा मिनिटं तरी झोपा आणि मग उठा. आज दुपारच्या कार्यक्रमाला जॉईन व्हा.